प्रकाशात महाकाल ग्रुप तर्फे बाप्पा गणरायाचे अनोखे आगमन. सविस्तर वृत्त. शहादा, तालुका प्रकाशा येथील जय आदिवासी गणेश मित्रमंडळ यांचेतर्फे दरवर्षी विविध कार्यक्रमातून बाप्पाचे आगमन होत असते. यावर्षी देखील अनोख्या उपक्रमातून धूमधडाक्याने व फटाक्याच्या आतिषबाजीने जल्लोषात संध्याकाळी जय महाकाल ग्रुपच्या वतीने बाप्पाचे आगमन करण्यात आले. महाकाल व शिवशंभूच्या वेशभूषेने परिधान केलेल्या कलाकाराने प्रकाशा नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. बाप्पाच्या आगमनासाठी महाकाल ग्रुपचे पथक मध्य प्रदेश राज्यातून आणण्यात आले होते, असे देखील सांगण्यात आले. महादेव व महाकाल तसेच शिवशंभू व बम बम भोलेच्या गाण्यावर वेशभूषेत असलेल्या कलाकारांचे नृत्य पाहण्यासाठी संध्याकाळी प्रकाशा गावातील नागरिकांनी एकच गर्दी केली होती. जय महाकाल ग्रुप प्रकाशातर्फे 5 दिवसपर्यंत रोज विविध प्रकारचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, असे देखील महाकाल ग्रुपच्या वतीने नागरिकांना कळविण्यात आले आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाश.